सरकारनं दिलाय. शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत कंत्राटी पद्धतीनं सेवेत घेता येणार आहे. राज्यामध्ये निवृत्तीचं वय अठ्ठावन्न वर्ष आहे, त्यामुळे आता कंत्राटी पद्धतीनं आणखी सेवानिवृत्त कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना सात वर्ष सेवेत राहता येणार आहे. सरकारच्या या निर्णयाला कर्मचारी अधिकारी संघटनांनी विरोध दर्शवलेला आहे. शिवानी पांढरे आपली प्रतिनिधी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देईल. शिवानी, कंत्राटी पद्धतीनं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा सेवेत घेण्याचा निर्णय का घेतला जातोय आणि या निर्णयाला विरोध का होतोय?
परिणाम होतोय. आपल्यासोबत काही एम पी एस सी करणारे किंवा येत्या नोकरीची वाट बघणारे जे विद्यार्थी आहेत ते सगळे आहेत. दादा, हा जो निर्णय आहे सरकारने घेतलेला, पास रिटायरमेंट नंतरही त्यांची नियुक्ती कंत्राटी पद्धती करणार, का काय कशी तुमची भावना?
प्रथमतः ह्या निर्णयाला आमच्या सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्याकडून विरोध आहे. ह्याचं मूळ कारण असं आहे की आम्ही वर्षानुवर्ष झाला अभ्यास करतोय आणि त्यातून असं काहीतरी निर्णय येतो सरकारचा की त्यामध्ये आमची पूर्ण हिरामोड होते अभ्यासाची वगैरे. कारण असा विषय आहे की सेवानिवृत्तीचं वय आहे अठ्ठावन्न, पण काही अधिकारी संघटना आहेत त्यांचं म्हणणं आहे की साठपर्यंत करा ते, पण सरकारने ते न करता डायरेक्टली त्यांना कंत्राटी पद्धतीनं पासष्ट वयापर्यंत पुढे त्यांना कंत्राटी पद्धतीने घेता येईल असं सांगितलेलं आहे.
जरी असलं तरीही त्याच्या पासष्ट वर्षानंतरही त्यांची इच्छा असेल कर्मचाऱ्यांची, अधिकाऱ्यांची, तर त्यांनाही पुन्हा एकदा सत्तर वर्षापर्यंत सेवा देण्याचं सांगण्यात आलं आता सरकारकडनं. कसं बघता या सगळ्या विषयाकडे? कारण यामुळे तरुणांचा हिरमोड होतोय, तरुणांच्या नियुक्त्या ऑलरेडी रखडल्या आहेत.
नाही, आत्ता आपण जवळजवळ पासष्ट ते सत्तर म्हणजे ते करण्याची जर शासन त्यांना संधी देत असेल तर शासनाने हेही कुठेतरी म्हणजे टाळण्याचा प्रयत्न करतंय की अनेक वर्षानुवर्ष तरुण येतो, शहरांमध्ये येतो आणि स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतो आणि नोकऱ्यांची वाट बघत असतो. पण प्रशासनाला जर पैसेच वाचवायचे असतील तर हे, हे असले प्रकार कुठेतरी घडतायत, ही चिंताजनक बाब एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये आज निर्माण होतीये.
याचा सगळा परिणाम तरुणांवर काय होऊ शकतो?
तरुण तरुणावरती हा परिणाम होऊ शकतो की नोकऱ्या नाही भेटणार आणि जी काही नोकरी येणाऱ्या पद पदभरती आहेत ती पदभरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कपात होणार आहे. कारण जर तुम्ही कार्यकारी गट जर पाहायला गेलात आणि स्पर्धा परीक्षा करणारा विद्यार्थी जर वया वयोगट पाहायला गेलात तर त्यामध्ये पूर्ण कपात होणार आहे. आणि विशेष म्हणजे पदभरतीमध्ये इतकी कपात होणार आहे की भविष्यामध्ये नोकरी आम्हाला भेटेल का नाही हेच चिंतेची बाब आहे.
तर त्यांच्या पगाराचं बघितलं तर त्यांना आता मूळ वेतन पण मिळणार आहे आणि महागाई भत्ता जो असतो तोही मिळणार.
अम, तोच ना, म्हणजे अ, जर त्यांना अ, तुम्ही अ, पुढे पासष्ट वर्ष अ, वयापर्यंत तुम्ही त्यांना नियुक्त करणार आहात कंत्राटी पद्धतीनं आणि त्याच्यानंतर तुमची त्यांची इच्छा असेल तरी तुम्ही सत्तरपर्यंत नेताय, मग आम्ही काय करायचं? म्हणजे अ, स- शासन अ, हे शासन काही करून म्हणजे विद्यार्थ्यांच्या विरोधात आहे, तरुणांच्या विरोधात आहे असंच अ, जाणवलं जाते आज.
या निर्णयाला तुम्ही आता सगळे विरोध करतायत, मात्र हा निर्णय तसाच लादला गेला तर काय नेमकं पुढचे पावलं असणार आहे तुमचं?
नाही, जास्ती ना ह्याच्या काळ काळानंतर की सत्तर नंतर जे निवृत्त होतील अधिकारी, त्यानंतर अधिकाऱ्यांची कमतरता ही कुठेतरी आपल्याला जाणवू शकते. आणि आता हे असले गोष्टी करण्याच्या ऐवजी कुठेतरी नवीन तरुणांना भरती करून, नवीन तरुणांना योग्य ती संधी देऊन हे कुठेतरी ह्याची पुनर्अंमलबजावणी करणं हे अत्यंत आवश्यक आहे.
प्रज्ञा, आपण बघितलं तर या सगळ्या निर्णयाचा पुनर्विचार करावा असं या सगळ्यांचं मत आहे, कारण तरुणांना जागा मिळत नाही, त्यांच्या नियुक्त्या होत नाही आणि याचा परिणाम ऑलरेडी त्यांच्या नोकरीवर, त्यांच्या संपूर्ण आयुष्यावर पडतोय. मात्र सरकारच्या या निर्णयाला आता सध्या तरी M P S C करणारे किंवा येत्या काळात नोकरी करू पाहणाऱ्या सगळ्या तरुणांचा विरोध दिसतोय.